तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी.
भयकथेचं नाव आहे प्रवास. तो दिवस आठवड्याच्या मध्याचा होता, जेव्हा आकाशात काळे ढग दाटून आले होते आणि पावसाचा मृदगंध वातावरणात दरवळत होता. नंदिता आपले काम उरकून ऑफिसमधून उशिरा निघाली होती. घड्याळ रात्रीचे अकरा वाजले होते. रस्त्यावर तुरळकच वाहतूक दिसत होती. तिच्या घरी जाण्यासाठी बस मिळणे शक्य नव्हते, त्यामुळे तिने रिक्षासाठी हात केला. एका क्षणात एका जुन्या रिक्षाने तिच्यासमोर ब्रेक लावला. रिक्षाचं स्वरूप थोडं विचित्र वाटलं. रंग उडालेला, मागील सीट फाटलेली आणि त्याला एक वेगळीच भीतीदायक गंध येत होती. तरीही उशीर झाल्यामुळे नंदिताने त्यात बसायचं ठरवलं. रिक्षावाल्याने तिला डोळ्यांनीच विचारलं, कुठे जायचे? वळसंग रोड, तिने उत्तर दिलं. रिक्षावाल्याने मान हलवली आणि गाडी सुरू केली. रिक्षा चालू झाली, पण नंदिताला जाणवलं की गाडीच्या मागील भागातून हलक्या स्वरात काहीतरी आवाज येत आहे. ती पहिल्यांदा दुर्लक्ष करते, पण आवाज जसा जसा स्पष्ट होतो तसं तशी तिची चिंता वाढते. ती आवाजाचा मागोवा घेण्यासाठी मागे वळते, पण तिच्या मागे काहीही दिसत नाही, फक्त रिक्षाचे वसाड गडद कोपरे. रिक्षा काही वेळाने नेहमीच्या मार्गाऐवजी एका अनोळखी वळणावर वळली. हे कोणता रस्ता आहे? येथे का वळला? नंदिता वैतागून विचारते. रिक्षावाला काहीही बोलत नाही. त्याचा चेहरा आरशात पाहायचा प्रयत्न केला, पण आरशातून त्याचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. जणू धुकं पसरलं होतं.
अचानक रिक्षा एका निर्जन ठिकाणी थांबते. सगळीकडे अंधार पसरलेला आणि फक्त झाडांची सळसळ ऐकू येत होती. नंदिता हळूहळू रिक्षातून खाली उतरते. त्या क्षणी रिक्षावाला हळूहळू मागे वळतो आणि त्याचा चेहरा पूर्ण भयानक दिसतो. त्याचे डोळे काळे खोबणीत रुतलेले आणि त्याच्या चेहऱ्यावर मृत्यूचा गडद छाप. नंदिता घाबरलेली थरथरत उभी होती. रिक्षावाल्याचा चेहरा पाहून तिच्या अंगावर काटा आला. ती मागे सरकू लागली, पण तिच्या पायांना वाटेत अडसर जाणवला. ती खाली पाहते तर तिथे रिक्षाच्या खाली पडलेले काही जुने कपडे, पिशव्या आणि एका रक्ताने माखलेला हात. ती किंचाळणार इतक्यात रिक्षावाला थंड आवाजात म्हणतो, इथून परत जाणं तुझ्या हातात नाही. तू आधीच या प्रवासाला आलेली आहेस. तिच्या मागून एक कुजबुज ऐकू आली. ती अचानक मागे वळते तर रिक्षाच्या मागच्या बाजूला एक लहानसा मुलगा उभा होता. त्याचा चेहरा निर्विकार, डोळ्यात भयानक शांतता. तो हळूच म्हणतो, ताई, त्याचं ऐकू नका, लवकर पळा इथून. नंदिताच्या मनात संभ्रम निर्माण झाला. तिचं ऐकावं की त्याचं. त्या क्षणी रिक्षावाल्याने जोरात ओरडत हात हवेत उचलले आणि अचानक त्या निर्जन रस्त्यावर वाऱ्याचा वेग प्रचंड वाढला. झाडांच्या फांद्या जोराने हलू लागल्या आणि अंधार अधिकच गडद झाला. घाबरून नंदिता मागे पळायला लागली, पण रस्त्यावरचं वातावरण बदललं होतं. रस्ता थोड्याच वेळात संपूर्ण दगड धोंड्यांनी भरला होता. जणू काही ती अडकावी म्हणूनच तिच्या आजूबाजूला अस्पष्ट आकृती दिसू लागल्या. त्यांच्या कुजबुजांनी तिचं डोकं थोडक्यात फुटेल असं वाटलं. तिने जोराने किंचाळलं, माझं काय चुकलं? मला जाऊ द्या. त्या क्षणी मागच्या मुलाने तिच्या हाताला स्पर्श केला. त्याचा स्पर्श थंडगार परंतु सुरक्षित वाटला. तो म्हणाला, जर तुला वाचायचं असेल तर त्या रिक्षाकडे परत पाहू नकोस, पळून चल. नंदिता धावत सुटली. मागे वळून पाहण्याचा मोह आवरता आवरेना, पण तिने मुलाचं ऐकलं. ती रस्त्यावरून धावत असताना अचानक तिच्या मागून तीच रिक्षा भरधाव वेगाने तिच्या दिशेने येऊ लागली. रिक्षावाल्याचा आवाज तिच्या कानात घुमत होता, तुला कोणताही देव वाचवू शकत नाही. हा प्रवास येथेच संपतो.
नंदिता वेगाने धावत होती. तिच्या हृदयाचे ठोके प्रचंड वेगाने धडधडत होते. ती जीवाच्या अंकाताने पुढे जात होती, पण रिक्षा तिला पाठलाग करत होती. ती थांबून आरडाओरडा करू लागली, मदत करा, कोणीतरी वाचवा. पण आजूबाजूला कोणीच नव्हतं, फक्त काळोख आणि वाऱ्याचा आवाज. अचानक तिच्या पुढे एका बाजूने तेजस्वी प्रकाश पडला. एक कार तिच्या दिशेने येत होती. कार थांबली आणि आतून एक वयोवृद्ध बाबा उतरले. मुली, थांब, त्या रिक्षाच्या जवळ जाऊ नकोस. तो प्रवास तुझं जीवन हिरावून घेईल, त्यांनी आवाज दिला. नंदिताला काही कळेना, पण ती बेशुद्ध पडण्याच्या स्थितीत होती. बाबांनी तिच्या डोक्यावर पवित्र भस्म टाकलं आणि एक मंत्र पुटपुटला. रिक्षाचा आवाज अचानक थांबला. नंदिता मागे वळून पाहते तर रिक्षा आणि रिक्षावाला दोघेही गायब झाले होते. बाबांनी नंदिताला गाडीत बसवलं आणि तिला विचारलं, तू या रिक्षात बसलीस का? नंदिताने मान हलवून होकार दिला. ते म्हणाले, ही रिक्षा खऱ्या रिक्षावाल्याची नाही. पंधरा वर्षापूर्वी या रस्त्यावर एका रिक्षावाला आणि त्याचे प्रवासी अपघातात मरण पावले. तेव्हापासून ही रिक्षा रात्री अनोळखी प्रवाशांना उचलते आणि त्यांचा जीव घेत राहते. आज तू जिवंत आहेस कारण तुझं भाग्य चांगलं होतं. घरी पोहोचल्यावर नंदिता अजूनही थरथरत होती. तिने मागे वळून बाबांचे आभार मानायचे ठरवले, पण बाबांची गाडीही गायब झाली होती. ती घाबरत घरी गेली आणि आरशासमोर उभी राहिली. तिच्या गळ्याभोवती एक ओढ दिसत होती, जणू काही कोणीतरी तिला फास लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या रात्रीपासून ती रिक्षा पुन्हा दिसली नाही, पण नंदिताच्या मनात ती भयानक आठवण कायमची घर करून राहिली.